की तुम्ही घरपट्टी वाढवणार, तुम्ही पाणी पुरवठा वाढवणार, हे ह्याबद्दल नाही म्हणायचं. पण मुळातच आपली आपला जर दरवर्षीचा महसूल जर वाढत असेल वर्षागणिक तर तो, आणि आपल्या ऍक्टमध्येच आहे साहेब, दर अकरा महिन्याला त्याच्यामध्ये दहा टक्केची वाढ आहे.
वीस टक्के वाढ, वीस टक्के वाढ आहे.
हा, मग आपण हे जर फॉलो केलं तर आपल्याला जास्त सर्वसामान्य नागरिकांवर बोजे टाकायची गरजच पडणार नाही. हा एक हा एक विषय.
या हो, दोन तीन वेळेस झालेले आहे सगळं.
पहिले बजेट सुचलं.
ते वातानुकूलित ते तर विषय झालाय, तो एक विषय आपला मार्गी लागला पाहिजे. का किमान कोटी रुपयाची बिल्डिंग असेल साहेब ती.
दोन कोटी.
हा, आणि आपण भीमसृष्टीचं म्हणलं त्याबद्दल बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीपूर्वी एक राहिलं साहेब. आपण एक दोन वर्षापूर्वी आपल्या <clears throat> शहराचे पहिले नगराध्यक्ष द्वारकादासजी मंत्री साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक भाषणामध्ये आपण एक कमिटमेंट केलं आपण लोकांना की दर्शनी भागामध्ये म्हणजे समोरच्या भागामध्ये की द्वारकादासजी मंत्री साहेबांचा पुतळा आपण बसवून बसवू म्हणून तो कंपाऊंडच्या आतमध्ये घेऊन दर्शनी भागात बसवू. तर माझी एवढी विनंती, जसं भीमजयंतीच्या अगोदर आपण भीमसृष्टीचं पूर्ण करणार आहे, त्याच पद्धतीनं अकरा जुलैला मंत्री साहेबांची <clears throat> पुण्यतिथी आहे, त्याच्या अगोदर त्यांचा पुतळा, ही ही रिक्वेस्ट आहे की तो व्हावा, कारण आपण दोन वर्षापूर्वी कमिटमेंट केलं लोकांना, तर तो एक व्हावा, ही एक माझी विनंती आहे. दुसरा आणि सगळ्यात शेवटचा की आपण वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून बिलकुल फंड आणलाय, आणडाऊट आम्ही म्हणत नाहीत आम्ही आणलाय म्हणून, त्रिवार अभिनंदन. एकदा मागितलं तुम्ही, एकदा मागितलं त्याबद्दल त्रिवार अभिनंदन. पण हे सगळं करत असताना ही ही शहराने जबाबदारी आमच्यावर, आमच्या नेत्यांवर ही टाकलेली की ज्या पद्धतीनं विकास कामांसाठी निधी येतोय तो निधी त्याच कामांसाठी व्यवस्थितरित्या ठरवल्याप्रमाणे अंदाजपत्रकाप्रमाणे ग्राउंडवर खर्च व्हायला पाहिजे. ही जबाबदारी आमचे नेते संदीप क्षीरसागर आणि आमच्या वीस नगरसेवक आणि दोन स्वीकृत सदस्य अशी बावीस नगरसेवकांना लोकांनी टाकली. ती सुद्धा जशी दोन हजार बाराला सारडा कन्स्ट्रक्शनला सुभाष रोड, मला जास्त ह्या खोलात जायचं नाहीये कारण हे वादविवाद डिबेट करत बसलो तर आपण तर दिवस उजळतो. फक्त संशयास्पद विषय एकच आहे, एक मला सभागृहाला अवगत अवगत करायचंय. दोन हजार बाराचा सुभाष रोड दोन हजार अठराला झालाय, याच्यामध्ये सगळ्यांनी सगळ्या पद्धतीने समजून घ्यायचं, डिबेट आपण बाहेर करू.
काय नाही, त्याचा त्याचाही मी खुलासा करतो, भ्रमित करू नका.
हा हा ते माझं झालं, माझं झाल्यावर करा सर, माझ्या माझं झाल्यावर माझं झाल्यावर करा ना सर, माझा विषय तर कंप्लीट होऊ द्या ना.
दोन हजार बाराचा टप्प्याटप्प्यात तुम्हाला लेखी हो हो ऐका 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 लेखी लेखी देतो मी, तुम्ही भ्रमित करायला शहराला.
माझा विषय नाही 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 भ्रमित साहेब, तुम्ही खुलासा करा त्याचा, तुम्ही त्याचा रितसर खुलासा करा.
मी दोन हजार बाराचा ऐका ऐका हा बरं ठीक आहे, मी खुलासा
हा, तर माझं हेच म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आपण फंड आणलाय आणि आम्ही कुठंच म्हणलो नाही की आम्ही आम्ही एक रुपया आणला नाही, फक्त जो फंड मागच्या पाच दहा वर्षापासून आलेला आहे, जो खर्च झाला नव्हता आणि आताही तुम्ही आणलाय त्याचं तर एकदम स्वागतच आहे. तोही रीतसर व्यवस्थित आपण जे जे प्रस्ताव जे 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 अंदाजपत्रक देऊन शासनाकडून तो ती कमिटमेंट करून आणले की या पद्धतीने आम्ही कामं करणार आहे. फक्त आम्ही आमची जी लोकांनी दिलेली जबाबदारी तीच प्रामाणिकपणे पाळ पाळणार आहेत आणि आम्ही ते त्या पद्धतीने करून घेणार आहेत. जिथं कुठं आम्हाला तुमची मदत लागल तिथं बिलकुल आम्ही तुमच्याकडे येऊन मदत मागू.
शंभर टक्के.
हा, बस एवढं बोलतो, धन्यवाद.